मित्रांनो, आपल्याकडे अनेक नीती आहेत. पहिले कनक नीती, जी गांधार देशातनं गांधारीसोबत आपल्याकडे आली. त्याच्यानंतर दुसरी मोठी नीती जी आहे ती आहे कबीर नीती. त्याच्यानंतर मला वाटतं वशिष्ठ ऋषींचीसुद्धा नीती आहे. त्याच्यानंतर नीती आहे चाणक्य नीती, जी अतिशय बिनतोड आहे. त्याच्यानंतर आहे भरपूर नीती आहेत आणि जे जे आक्रमक आपल्या देशावर आले त्यांच्या नीती बऱ्याचशा आपल्या लोकांनी आत्मसात केल्या. म्हणजे आपला जो देश आहे हा जवळजवळ अनेक जाती धर्माच्या पंथाच्या लोकांच्या नीतीने भरलेला आहे आणि प्रत्येकजण आपापल्या नीतीचं समर्थन करतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं एकच की आज आपला जो धर्म आहे तो आपली कॉन्स्टिट्यूशन आहे. घराच्या आत वैयक्तिक धर्म, घराच्या बाहेर कॉन्स्टिट्यूशन, कॉन्स्टिट्यूशन. पण मला एक सांगा, आपण कॉन्स्टिट्यूशनच्या तरतुदी फक्त मला वाटतं हक्कासाठी पाहतो आहे, हक्कासाठी पाहतो आहे, पण त्यात आपली कर्तव्य काय आहे ते आपण गंभीरपणे पाहतो का? कर्तव्य गंभीरपणे बजावतो का? याचासुद्धा ध्यान मनन करणं आवश्यक आहे. नुसतं हक्कासाठी भांडून चालणार नाही, कर्तव्यसुद्धा बजावल्या गेलं पाहिजे. नुसतं हक्क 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 म्हणला तर आपला हा देश भिकाऱ्यांचा देश होऊन जाईल. कारण आपलं जे आहे आपण टोटली ग्राहक बनलो आणि आपला एवढा जो मोठा ग्राहक वर्ग आहे 130-140 कोटीचा, ही फार मोठी बाजारपेठ आहे जगाकरता. म्हणून आपल्या देशाला एवढं महत्त्व. आपण कामाला महत्त्व देत नाही, खाण्याला महत्त्व देतो. चूक असेल तर कृपया मार्ग करा. Myself Ramdas Khandagade.